दोन सप्टेंबर या दिवशी आलेला आहे शेवटचा श्रावणी सोमवार आणि श्रावण सोमवारच्या दिवशी पिठोरी अमावस्या आलेली आहे. पिठोरी अमावस्या आल्यामुळे हा जो उपास आहे, हे जे व्रत आहे सोमवारचे धरावे की नाही, या दिवशी केस धुवावे की नाही, त्याचबरोबर या दिवशी आपण काय करावे आणि काय करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अमावस्येच्या दिवशी उपास करावा की नाही, तर पहा, हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला अत्यंत विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यात सोमवारी येणाऱ्या अमावस्येमुळे अमावस्येला अत्यंत योगायोग जो आहे तो जुळून आलेला आहे. हा श्रावण महिन्यातील शेवटचा पाचवा सोमवार आहे. या दिवशी दर्श अमावस्या म्हणजेच पिठोरी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जाते. या दिवशी महाराष्ट्रात पोळा हा सण अतिशय योग्य पद्धतीने साजरा केला जातो. पोळा सणाला बैलाची पूजा करण्याचे विशेष महत्त्वसुद्धा आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी लोक ब्रह्ममुहूर्तावर स्नान करत असतात आणि पवित्र गंगेमध्ये जाऊन दानधर्म व स्नानसुद्धा केले जाते. असे केल्याने शुभफळ देखील प्राप्त होत असते. श्रावण महिन्यातील सोमवती अमावस्येला दान व स्नान करायला अत्यंत विशेष महत्त्व आहे. श्रावण कृष्ण अमावस्या दोन सप्टेंबर रोजी सकाळी पाच वाजून एकवीस मिनिटांनी याची सुरुवात होणार आहे. तीन सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजून तीन सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी याची समाप्ती होणार आहे. उदयतिथीनुसार सोमवार दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सोमवती अमावस्या साजरी केली जाईल. सोमवती अमावस्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर सकाळी चार वाजून अडतीस मिनिटांपर्यंत आपल्याला पूजाविधी ही करून घ्यायची आहे. तर पहा, सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे ते आपण पाहूयात. तर पहा, सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, पवित्र गंगेमध्ये स्नान करायचं आहे किंवा सकाळी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ व गंगाजल गोमूत्र टाकून शास्त्रीय शुद्ध पद्धतीने आंघोळही करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीला जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर उंबरवट्यावर आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. सूर्यदेवाला अर्घ देत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत तुळशीला जल अर्पण करत ओम सूर्यदेवाय नमः सूर्यदेवाला जल अर्पण करत हा मंत्र म्हणायचा आहे. या दिवशी एखाद्या आपल्या क्षमतेनुसार गरीब व्यक्तींना दानधर्म नक्की करावा. तुम्ही तांदळाचे दान करू शकता किंवा काळ्या तिळाचे, पांढऱ्या तिळाचे दान करू शकता. अमावस्येच्या दिवशी भगवान शिवांच्या महामृत्युंजय यांचा मंत्राचा जप करावा. हा शेवटचा श्रावण सोमवार असल्यामुळे या दिवशी यथायोग्य भगवान शंकराचे अभिषेक, पंचामृत, तुम्ही दही भाताचा नैवेद्य जो आहे किंवा दहीचं लेपन लावून हा अभिषेक करू शकता किंवा मध असेल, पंचामृत असेल याने तुम्ही अभिषेक हा करू शकता.
नैवेद्य धोत्र्याचे फूल, फळ, बेलपत्र एकशे आठ आवर्जून अर्पण करावे. आणि ज्यांचा सोमवारी अडचण आलेली आहे, पाळीमुळे राहिलेला असेल तर त्यांनी अशा पद्धतीने पूजाविधी नक्की करावी. त्यानंतर सर्व शिवामूठ आणि तांदूळ, जवस, तीळ, मूग हे सर्व एकत्र करायचं आहे आणि ही शिवमूठ आपल्याला अर्पण करायची आहे. अर्पण त्यावर जल टाकायचं आहे आणि ह्या ज्या शिवमूठ आहे ही अर्पण करायची आहे. ओम नमः शिवाय हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे आणि त्यानंतर या दिवशी आपल्याला शिवामूठ सातू व्हायची आहे, शिवलिंगावर अर्पण करायची आहे. तसंच मनोभावाने शिवांची पूजा अभिषेक केल्यानंतर सर्वात प्रथम तुपाचा दिवा लावावा आणि त्यानंतर ही पूजा तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड येणार नाही, उत्तर दिशेला तोंड येईल अशा पद्धतीने आपल्याला ही पूजाविधी करून घ्यायची आहे. तर पहा, सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी सात वाजून चौतीस मिनिटे ते नऊ वाजून नऊ मिनिटापर्यंत राहू काळ राहणार आहे. यानंतर सकाळी दहा वाजून चौवेचाळीस मिनिटापर्यंत बारा वाजून वीस मिनिटापर्यंत यमगंड काळ राहणार आहे. ज्योतिषशास्त्रात राहू काळ आणि यमगंड हे अतिशय अशुभ मानले जाते. अशा परिस्थितीत या काळात कोणतेही शुभ कार्य, दानधर्म करण्यास मनाई आहे. तर पहा, बैलपोळा साजरा का केला जातो व त्याच पद्धतीने पिठोरी अमावस्याची पूजा विधी कशी आहे. तर पहा, या अमावस्येला पिठानेच सर्व पदार्थ नैवेद्य म्हणून केले जातात, त्यामुळे याला पिठोरी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी मातृदिन साजरा केला जातो आणि या दिवशी दुर्गा मातासह चौसष्ट देवीच्या मूर्ती पीठ मळून तयार केले जाते. घरातील मुलांच्या सुखसमृद्धीसाठी आणि त्याच्या शिक्षणामध्ये प्रगती व्हावी, संकट दूर व्हावे, विघ्न दूर व्हावे, आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहावी, त्यामुळे पिठोरी अमावस्येला हा उपवास करत असतात. ज्या घरात गणरायाचं आगमन होते तिथे पिठोरी अमावस्या शास्त्रीय शुद्ध पद्धतीने साजरी केली जाते. अनेक घरात भाताची खीर हा खास नैवेद्यसुद्धा बनवला जातो. याशिवाय अमावस्येला पितृदोषापासून मुक्तीसाठी हा उपायसुद्धा केला जातो. पितरांना नैवेद्य ठेवला जातो दही भाताचा आणि एक दक्षिण दिशेला दिवासुद्धा लावला जातो. बैलपोळा हा जो सण आहे हा आपल्या महाराष्ट्रात ग्रामीण भागात अतिशय योग्य पद्धतीने साजरा केला जातो. सकाळी उठून घरातील बैलांना नदीवर घेऊन त्यांना उटणी लावून त्यांना आंघोळ व्यवस्थित घालायची आहे आणि विविध वस्त्रांनी आणि दागिन्यांनी सजवायचं आहे. घरातील स्त्रिया त्या बैलाची पूजा विधी व हळदी कुंकू लावून पायावर जल अर्पण करत असतात. पुरणपोळीचा नैवेद्य बैलाला खाऊ घालतो. या दिवशी स्त्रिया ज्या आहेत त्या घरामध्ये बैलाची पूजा करत असतात आणि विधिवत हा नैवेद्य पुरणपोळीचा खाऊ घालत असतात. ज्या घरात बैल नसतात ते लोक मातीचे बैल बनवतात आणि त्याची विधिवत पूजा करत असतात. अशा पद्धतीने पिठोरी अमावस्येचं महत्त्व व पूजाविधी नैवेद्य अशा पद्धतीने दिवा आवर्जून
आणि त्यानंतर आपल्याला पाच दिवे कणकेचे तयार करून घ्यायचे आहे. त्यामध्ये मीठ न टाकता आपल्याला हे दिवे वापरून घ्यायचे आहेत आणि ताटामध्ये ठेवायचे आहेत. दोन वाती टाकायचे आहेत, जे शिवांचे आणि जीवाचे प्रतीक म्हटले गेलेले आहेत, म्हणून आपल्याला दोन वाती इथे टाकायच्या आहेत.
त्यानंतर आपल्याला हे दिवे घेऊन शिवमंदिरात जायचं आहे. शिवमंदिरात गेल्यानंतर आपल्याला शिवशंकर यांची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. तील एक दिवा जो आहे तो शिवशंकर यांच्या पिंडीखाली लावायचा आहे किंवा पिंडजवळ तुम्हाला लावायचा आहे. त्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत आणि भगवान शिवची पूजा झाल्यानंतर तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. आणि त्यानंतर दुसरा जो दिवा आहे तो आपल्याला नंदीजवळ लावायचा आहे. नंदीची पूजा करायची आहे आणि त्यानंतर नंदीचे दर्शन घ्यायचे आहे आणि आपल्याला या दिव्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला नंदीच्या कानामध्ये दोन शब्द बोलायचे आहेत. जी काही तुमची इच्छा असेल, नोकरीमध्ये यशप्राप्ती व्हावी असेल, घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहावी, गरिबी दूर व्हावी, जी काही इच्छा आहे ती तुम्हाला नंदीच्या कानामध्ये बोलायची आहे. आणि त्यानंतर हा दिवा असाच प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तिसरा दिवा आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. तर पहा, पिंपळाच्या झाडाखाली दिवा का लावला जातो? कारण पिंपळाच्या झाडाखाली साक्षात माता लक्ष्मी मुळामध्ये प्रवेश करत असते आणि ज्या पिंपळाच्या वृक्षावर तेहतीस कोटी देवदेवतांचा वास असतो, म्हणून आपल्याला हे कणकेचा दिवा इथे लावायचा आहे. त्यामध्ये काळे चिमूटभर तीळ टाकायचे आहे. विधिवत पूजा करायची आहे. अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. त्यानंतर चौथा जो दिवा आहे तो आपल्याला बेलाच्या झाडाखाली लावायचा आहे. पहा, बेलाच्या झाडामध्ये साक्षात शिवशंकर यांचा वास असतो. बेलाची पूजा केल्याने आपले सर्व विघ्न दूर होतात. शिवशंकर यांच्या पिंडीवर जर एक बेलपत्र वाहिले तर आपल्या अडचणी दुःख दूर होतात. म्हणून आपल्याला बेलाच्या झाडाखाली हा दिवा लावायचा आहे. विधिवत पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर ते दिव्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत. आणि त्यानंतर तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे, जे बेलाचं झाड आहे तर त्याला स्पर्श करायचा आहे आणि तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. आणि त्यानंतर जो पाचवा दिवा आहे तो घरामध्ये घेऊन यायचा आहे. उंबरवठ्यावर आपल्याला उजव्या साईडला लावायचा आहे आणि यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत. आणि त्यानंतर हा सात वेळा उतरून घ्यायचा आहे दिवा आणि त्यानंतर उजव्या साईडला असाच आपल्याला बारा वाजेपर्यंत अमावस्या तिथीला लावायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे पाच दिवे लावायचे आहे, ज्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहील, घरामधील विघ्न दूर होतील. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.